निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
हा ताई, मला ना बघा म्हणजे असा अनुभव येतोय की मी तुम्हाला फोटो पाठवलेत बघा, ते फुलं वगैरे येत आहेत दिव्यामध्ये वेगवेगळी.
हां, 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 हां. हां, हां.
तर ते ना म्हणजे आता 8 दिवसांपासून राजेंद्र दादांचा नंबर दिला होता मला तुम्ही, सेवा हवी होती मला.
बरं, बरं. हां.
तर त्यांचा फोन लागला आणि त्यांनी मला 21 दिवसांची सेवा दिली आहे.
हो.
तर 8 दिवस, हो 8 दिवस झाले मी सेवा चालू केली आहे.
अरे वाह!
पण ती सेवा चालू केली आहे ना, म्हणजे त्याच्या आधी म्हणजे आता जवळजवळ 6 महिने व्हायला आले की मी स्वामींची म्हणजे सेवा चालू केली.
हां, हां.
तर पण ह्या 8 दिवसामध्ये जेव्हापासून मी ती राजेंद्र दादांनी दिलेली जी सेवा सुरू केली आहे ना मी, तेव्हापासून सकाळ संध्याकाळ म्हणजे एवढी वेगवेगळी फुलं तयार होत आहेत.
हां, हां.
कधी चंद्रकोर, कधी वेगळं फुल, कधी वेगळं फुल, म्हणजे असं सतत दिव्यामध्ये चालू आहे कंटिन्यू.
अरे वाह!
एकही दिवस असा नाहीये की नाही म्हणून.
अरे अरे वाह! नक्की तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील ताई.
हो. हो ना. तर मला असं होतं की मी केव्हा तुम्हाला म्हटलं सांगतेय.
हं.
आणि मी ज्यासाठी ही सेवा घेतली होती त्यांच्याकडून, तर ते म्हणजे 21 दिवसांचे मला त्यांनी सांगितलं होतं की 21 दिवस तुम्ही हे करा म्हणून.
हां. हं. हां, हां.
पण त्यामध्ये म्हणजे 8 दिवसामध्ये मला 50% म्हणजे त्याचा हे रिझल्ट दिसतोय की हा.
इफेक्ट येतो. हां, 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 हां.
तर म्हणजे मला एवढं म्हणजे बरं वाटतंय ना, असं वाटतं की म्हणजे किती अजून काय काय करता येईल मला म्हणजे असं.
<chuckles> नाही होणार हो. सगळं तुमचं एकदम क्लिअर होणार बघा ताई. हां.
हो हो.
तुम्ही लवकरच अजून दुसरा अनुभव शेअर कराल ताई.
तर त्यासाठी मला हो हो. तर मला आता हे असं झालं होतं की मला हे म्हटलं सध्या तर मी पूर्ण म्हणजे 100% काही माझं झालेलं नाहीये, पण 50% मला हो होईल याची मला कल्पना आहे, खात्री पण आहे.
हं. नाही होईल, होईल.
पण ती फुलं वगैरे एवढी छान छान येत आहेत ना, वेगवेगळे आकार वगैरे, तर मला असं झालं होतं की नाही मी कधी तुम्हाला हे पण माझा एक हा अनुभव शेअर करतेय की मला म्हणजे ते 100% पूर्ण काम झालंय आणि सगळं व्यवस्थित, तर ते पण मला तुम्हाला सांगायचंच आहे.
हां, हां. <chuckles> हां. नाही करणार तुम्ही तुम्ही लवकरात लवकर शेअर कराल बघा ताई ते.
हो हो, नक्की नक्की.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.